नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्रामध्ये बहुचर्चित असणारी अशी आपली लाडकी बहीण योजना, तर या योजनांचे निकष जे आहेत या निकषामध्ये बदल झाले अशी वारंवार बातमी येत असते. खूप साऱ्या महिला ज्या आहेत या योजनेतून बाहेर पडणार आहेत, अपात्र ठरणार आहेत, अशा बातम्या, अशा व्हिडिओ आपल्याला रोज यूट्यूब माध्यमातून किंवा वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून माहिती भेटत असते. तर याच विषयावर आपले महाराष्ट्र राज्याचे महिला व बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांनी आपल्या ज्या मुलाखतीमध्ये काही गोष्टींना क्लिअर केले आहेत. तर काय मुद्दे आहेत ते मुद्दे आपण या ठिकाणी क्लिअर आपल्याला सांगणार आहेत की निष्कर्ष काय आहेत, निष्कर्षामध्ये काय बदल झाले आहेत का नाही झाले. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या मित्र परिवारामध्ये आणि जे गरजू आहेत त्यापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज अपलोड होत राहतात. तर निष्कर्ष जे पहिले होते त्यामध्ये काय बदल झाले आहेत का हे नक्की शेवटी पाहणार आहेत. पण निष्कर्ष Aditi Tatkare यांनी आपल्या मुलाखतीमध्ये काय सांगितले, तर लाडकी बहिणी योजनेचे ज्या महिला लाभार्थी आहेत, ज्या लाभ घेत आहेत, यामध्ये आता जे आधारमध्ये आणि बँकेमध्ये आता खूप साऱ्या महिलांचे असे झाले आहेत की आधार कार्डवर वेगळं नावावर, बँक अकाउंट जे आहे ते वेगळे नावाने आहे, म्हणजे थोडासा तफावत आहे. तर असे जर असू शक आहे आपल्या आपल्या बाबतीत जर असं असेल तर आपला अर्ज रद्द होऊ शकतो आणि आपण या योजनेतून बाहेर पडू शकतो. दुसरा मुद्दा असा आहे की ज्यांचे वार्षिक उत्पादन, आता यामध्ये पण काही गोष्टी लक्षात घेण्यात येणार आहेत की ज्यांचे वार्षिक उत्पादन अडीच लाखापेक्षा जास्त, आता सध्या ज्यांचे वार्षिक उत्पादन अडीच लाखापेक्षा जास्त झाले असेल अशा पण महिला या योजनेतून बाहेर पडणार. आता वार्षिक वार्षिक उत्पन्न कोणाचं तर पूर्ण फॅमिलीचं, तर फॅमिलीमध्ये कोणी तुमच्या जॉबला असेल त्याचं उत्पन्न पण त्यामध्ये ऍड केलं जाणार आणि ते जर ते अडीच लाखापेक्षा जास्त होत असेल तरी तुम्हाला या योजनेतून बाहेर पाडले जाणार किंवा बाहेर काढले जाणार. हा एक खूप महत्वाचा आणि याची अंमलबजावणी आता होणार आहे असे खुद्द Aditi Tatkare यांनी आपल्या मुलाखतीतून सांगितले आहे. इतर राज्यामध्ये आता या महाराष्ट्र राज्यामधून इतर राज्यामध्ये ज्या महिलांचे विवाह झालेले किंवा स्थलांतर झालेले आहेत महिला, तर या राज्यामधून दुसऱ्या राज्यातून दुसऱ्या राज्याच्या रहिवासी झालेल्या रहिवा महिला या राज्याचे जर लाभ घेत असेल योजनेचे तर तसं न होता त्या पण महिला आता या योजनेतून बाहेर पडतात. म्हणजे इथं लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेत असतील पण त्या त्यांचा रहिवासी जो आहे ठिकाण ते दुसऱ्या राज्यात असेल तर त्या महिला पण या योजनेतून शंभर टक्के बाहेर पडतील. अजून एक आपला चौथा मुद्दा असा आहे की चार चाकी, आता हा मुद्दा खूप जणांना खटकू शकतो किंवा खूप जणांच्या माती लागू शकतो की चार चाकी गाडी आता सर्वांच्याच घरी चार चाकीच्या घरी गाडी आहे. आणि एक महत्वाचा मुद्दा असा पण त्यांनी सांगितलेला आहे आपल्या भाषणामधून, आपल्या मुलाखतीमधून की फॅमिलीमध्ये आपल्या कुटुंबामध्ये कोणाच्या जरी नावावर चार चाकी गाडी असेल तरी त्या महिलेला या योजनेतून बाहेर काढण्यात येणार आहे. तर ही एक चिंतेची, आता पहिल्यांदा तर योजना जेव्हा लागू करण्यात आली तर चार चाकी गाडीसाठी सूट दिल्या जाणे गेली होती, पण आता पुन्हा या अटींबद्दल चर्चा होत आहे. खुद्द Aditi Tatkare यांनी याबाबत आपल्या मुलाखतीमध्ये सांगितले की ज्यांच्या घरी चार चाकी गाडी असेल अशा पण महिला या योजनेतून बाहेर पडू शकतात. तर नावा आपल्या काही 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 लोकांचे उदरनिर्वाह या त्या गाडीवर असतं, तर अशांमधून तर माझ्या अंदाजे त्यांना सूट दिली पाहिजे. पण बघू काय होते पुढं. पण ही तर सध्या गोष्ट आहे की चार चाकी ज्यांच्या घरी असेल, ज्यांच्या फॅमिलीमध्ये असेल त्यांचा पण आता या लाडकी बहीण योजनेतून माघार किंवा बाहेर काढू शकतात. अजून एक महत्वाची गोष्ट आहे की इतर योजनेचा लाभ घेत असेल, जर कोणती महिला इतर योजनेचा लाभ घेत असेल आणि त्या महिलेला इतर म्हणजे कोणत्या जर सरकारी योजनेतून तिला पैसे भेटत असतील, तिला पाचशे रुपये भेटत असतील, हजार रुपये भेटत असतील, तर तिला फक्त त्या योजनेत भेटणारे पैसे म्हणजे त्या महिलेला जर पाचशे रुपये भेटत असतील तर लाडक्या बहीण योजनेचं तिला हजार रुपये भेटतील, तिला दीड हजार रुपये भेटणार नाहीत. ही स्पष्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तिला हजार रुपये भेटत असतील तर लाडक्या बहीण योजनेचं फक्त पाचशे रुपये भेटतील. अशा प्रकारे फक्त फरक देण्यात येईल. आता त्या योजनेचे हजार रुपये भेटत असतील तर लाडक्या बहिणीचे बी हजार रुपये भेटतील असं होणार नाही. ही पण गोष्ट खूप महत्वाची आहे आणि खूप चिंताजनक आहे की काही महिलांना दुसऱ्या योजनेचे <clears throat> पैसे भेटत असतील तर ते आता बंद होऊन जाणार आहे. <clears throat> म्हणजे ते आता इकडे त्यांना जे फरक असेल तेवढाच फरक फक्त भेटणार आहे. अजून एक आहे की आधार डाटा, आधार म्हणजे तो डाटा आहे. आधार डाटा म्हणजे काय, स्पेलिंग मिस्टेक वगैरे असेल तर ते पण अर्ज सध्या रद्द करण्याच्या तरतुदीत आहेत. आता यामध्ये काय आहे, ज्यांच्या फॅमिलीचे इन्कम जास्त असेल, आता इन्कम कसे चेक करणार, तर यामध्ये इन्कम आपला आयकर डिपार्टमेंटची मदत घेतली जाऊ शकते, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची मदत घेऊ शक जाऊ शकते. त्या महिलेच्या फॅमिलीमध्ये अडीच लाखापेक्षा जास्त इन्कम आहे का नाही, पॅन कार्डच्या साह्याने फॅमिलीमधल्या सर्व त्या पॅन कार्डचा तर एक आधारवरून सर्व डिटेल निघू शकते, फॅमिली मेंबरचे डिटेल निघू शकते, फॅमिलीमध्ये कोणाचे आधार कार्ड, फॅमिलीमध्ये कोण इन्कम टॅक्स पेयर आहेत का, त्या महिलेचा हजबंड इन्कम टॅक्स पेयर आहे का, इन्कम टॅक्स रिटर्न भरत आहे का, या गोष्टींची पण आता तपासणी करणे चालू झालेले आहे. त्याचबरोबर चार चाकी गाडी, आता याविषयी पण कसे चेक करणार आहे तर परिवहन मंत्रालय, आपले राज्य परिवहन मंत्रालय या यांच्या सहाय्याने की आरटीओच्या मदत घेऊन ज्यांच्या घरी चार चाकी आहे, ज्यांच्या नावावर, ज्या फॅमिलीच्या नावावर चार चाकी गाडी रजिस्ट्रेशन आहे, तर अशा फॅमिलीच्या महिलांना, सर्वच महिलांना या योजनेतून बाहेर काढण्याचा पण आता सध्या येणाऱ्या काळामध्ये प्रोसेस चालू होणार आहे. तर त्याचबरोबर आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की नवीन अर्जाचं काय आहे, आता नवीन अर्ज भरता येतील का नाही, तर नवीन अर्ज आता सध्या तरी भरणं बंद झालेले आहे. ऑक्टोबर पासून सर्व नवीन अर्ज भरणं बंद झालेले आहे. आता कोणत्याही प्रकारचे नवीन अर्ज भरता येत नाही, त्यामुळे आता नवीन अर्जाचा तर विशेष नाही. आता यामध्ये पण खूप महत्त्वाचा प्रश्न येत आहे की ज्या महिला आपल्या ज्या लेडीज आहेत, ज्या मुली आहेत ज्यांचे एज त्या टायमिंगला कंप्लीट होत नव्हतं, म्हणजे अठरा वर्ष पूर्ण होत नव्हते, अशा अशांचं काय होणार आहे? तर ज्यांचे एज कंप्लीट होत नव्हते त्यांना आता अजून तरी अजून त्याविषयी काही चर्चा नाही किंवा नवीन नोंदणी होईल का नाही होईल याबद्दल अजून कोणतीही आपल्याकडे डिटेलमध्ये माहिती आलेली नाही. हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न असू शकतो की आता ज्यांचे एज त्या टायमिंगला बसत नव्हते त्यांचे काय होईल आता, ते पण आता खूप महत्त्वाची गोष्ट आहे ना. ज्यांचं आता एज बाहेर जात आहेत त्यांची पण आता कसं त्यांना त्या योजनेतून बाहेर काढतात हे पण खूप महत्त्वाची पाहण्याची गोष्ट आहे. ऍड करणं, जे एजमध्ये एज वाढल्यानंतर ऍड करणं आणि एज जे एजमध्ये बसत नाही त्यांना योजनेत बाहेर काढणं, याची प्रोसेस कशी सेपरेट असू शकते. आणि ज्यांचे आता ज्यांचे फॉर्म आता अप्रूव्हल झाले आहेत पण त्यांना अजून पैसे भेटलेले नाहीत, खूप साऱ्या महिलांना अप्रूव्हलचे मेसेज आलेत पण त्यांना पैसे भेटले नाहीत, तर त्यांच्या फॉर्ममध्ये काहीतरी तूर्त तरतूद करण्याचा मेसेज आला असेल किंवा काहीतरी डॉक्युमेंट एखादा अपूर्ण असेल, अशा गोष्टी राहिल्यामुळे त्यांचे फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट झाले होते किंवा डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी आलेले होते, पण त्या ठिकाणी वेबसाईट चालत नाही, ॲप चालत नाही, हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर अशा प्रकारचे खूप मोठे आणि मोठे यामध्ये मुद्दे एकत्र येत आहेत. योजना चालू असताना आता एकवीसशे रुपये कधी भेटणार हा पण एक महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा आहे. सर्व विषयावर आपण चर्चा करत असताना या योजनेचे एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी भेटणार हा विषयावर खूप सारे व्हिडिओ बनवण्यात आले की नेक्स्ट महिन्यापासून भेटेल, चालू महिन्यापासून भेटेल. पण लक्षात घ्या, Aditi Tatkare यांनी सांगितले आहे की अधिवेशन आपले नवीन अर्थसहाय्य नवीन अर्थसंकल्प अधिवेशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या योजनेमध्ये पैशामध्ये या रकमेमध्ये वाढ होत नाही. जोपर्यंत अर्थ अर्थसंकल्प अधिवेशन होत नाही तोपर्यंत म्हणजे एकवीसशे रुपयाचं तो तुम्हाला भेटणार असतील. जर तुम्हाला ते भेटणार असतील तर ते तुम्हाला मार्च नंतरच भेटतील. आत्ता तरी त्याविषयी काही कोणतीही चर्चा करणे योग्य नाही. आता तुमचा दीड हजार रुपयाचा हप्ता आहे तोच भेटणार आहे आणि त्यामध्ये पण खूप साऱ्या महिला आता जर हे निक निकष त्यांनी मांडण्यात आले, आता निकषामध्ये बदल झाला आहे का, तर निकषामध्ये कोणताही बदल झाला निष्कर्षामध्ये जे निष्कर्ष होते ते निष्कर्ष निष्कर्ष अजूनही आहेत, तर जे पहिले होते ते फक्त अंमलबजावणी करणे चालू आहे. निष्कर्ष वाढले नाहीत तर निष्कर्ष कमीही केले नाहीत, फक्त निष्कर्षामध्ये त्या टाइमला सूट दिली होते, या टायमिंगला त्याच निष्कर्षावरती अंमलबजावणी चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अजून डिटेल व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रत्येक योजनेची डिटेल माहिती आपल्या चॅनलवर रोज अपलोड होत राहते.